हॅलो, नमस्कार, मी अनिता. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. हे बघा, ही साडी आलेली आहे माझ्याकडे परत एक ड्रेस शिवण्यासाठी. मागे माझ्या चॅनलवर अजून व्हिडिओ आहेत साडीचे ड्रेसेस बनवलेले, पण आज परत ही एक साडी आलेली आहे. खूप सुंदर अशी मेहंदी कलरची साडी आहे. याला मी पुढून पंचकोनी गळा आणि प्रिन्सेस कटमध्ये बनवत आहे. तर अशा प्रकारे मी अगोदर वरच्या भागाची कटिंग करून घेतली. मग त्याच्यानंतर पूर्ण लांबी ज्याची फ्रॉकची जितकी लांबी असते त्याच्यापेक्षा साडीतून लांबी जास्त असल्यामुळे मी मोजून घेऊन कट करत आहे आता. आणि खूप सुंदर हा फ्रॉक बनलेला आहे. आता साडीतून खूप जण साडीतून ड्रेसेस बनवत आहेत. साड्या अशाच अलमारीमध्ये वेस्ट पडून राहण्यापेक्षा फ्रॉक्स, ड्रेसेस, वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसेस बनवून लोक ते वापरत आहेत. हल्ली साड्या कोण जास्त घालतच नाहीत. तर अजून पण माझ्या चॅनलवर दुसऱ्या डिझाईनचे ड्रेसेस साड्यापासून बनलेले येणार आहेत. ते जो कोणी हा माझा चॅनल पहिल्यांदा पाहत असतील त्यांनी मला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मी आता जो काही ड्रेसांचा, ब्लाउजांचा व्हिडिओज मी टाकत जाईन ते तुम्हाला पाहायला भेटतील. तर आता बघा, हा मी इथं पंचकोनी गळा बनवते आहे बिना कॅनव्हासचा. खूप सोप्या पद्धतीने आपण कोणत्याही डिझाईनचे गळे बनवू शकतो बिना कॅनव्हासचे. न्यूजपेपरवर अशा प्रकारे फर्स्ट मी कटिंग करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अस्तरची बाजू आपल्या साईडला ठेवून मग ते खालच्या बाजूला अस्तर ठेवून, जो गळ्यासाठी आपण अस्तर वापरतो तो खालच्या बाजूला ठेवून मग वरतून आपण न्यूजपेपर ठेवून जसं दिसतंय त्या प्रकारे आपण शिलाई मारून घ्यायची. मग नंतर खाली जो अस्तर गळ्यासाठी लावलेला आहे त्याला आपण असं मोडून घ्यायचं आणि मग नंतर एक पाव इंच एक दाब असा कपडा ठेवून आपण कट करून घ्यायचा. कट करून मग तो न्यूजपेपर आपण काढून टाकायचा. त्याच्यानंतर हे बघा, असं कट करून घ्यायचं आणि जिथे जिथे कोन आलेले आहेत तिथे आपण असं कट मारून घ्यायचं, जेणेकरून आपला गळा एकदम फिनिशिंगने पलटी होतो. त्याच्यानंतर आपण अस्तरवर शिलाई मारून घ्यायची, गळ्याला फिनिशिंग छान दिसते. आता वरून आपल्याला पाहिजे तर आपण एकदम किनाऱ्यावरून शिलाई मारू शकतो किंवा नाही मारलं तरी छान दिसतं. तर बघा, अशा प्रकारे माझा हा ड्रेस बनवून रेडी झालेला आहे. खूप छान दिसत आहे. मागून मी याला हुक्स लावलेले आहेत आणि खाली पण छान दिसायला पाहिजे म्हणून मी अशी फॉल लावलेली आहे साडी ह्या फ्रॉकला. आणि खूप सुंदर हा ड्रेस बनलेला आहे. तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय महालक्ष्मी.